आता आहे ना राजा राणीसारखं आपलं आयुष्य चालणार हां हा.
चालूच आहे आता काही शिंग राहिली त्याला.
नाही नाही शेवटपर्यंत हा अन काय गरज आहे वाट पाहायची आत लगेच काढून टाकायचं आणि पुन्हा स्वप्नात सुद्धा तो
बरोबर आहे ना त्याची कवर वाट पाहत बसू मी. मग? नाही आता डोक्यातूनच काढलं मी. नाही नाही येतच नाही स्वप्नात तर नाही येत आणि काहीच नाही. माहिती डोक्याची चिंताच हा मिटली आता.
बरं आता आपल्या एकदम बेस्ट वा आ- आ तिथं अजून तोंडावर चमकती हो अं, नुसतं जरी ध्यान आलं ना होट चाटले तरी चव येते त्या बाईची वा एवढं मनोरंजन झालं आता तिथं काय हं?
बरं जाऊ सकाळची भाजी कशी झाली होती? मग? हा ना? हां. मग पहा बरं. मी ना हे निघून गेले ना तर तुम्ही हे निघून गेले महिनाच झाला होता.
हा.
तर तुम्ही त्यांच्या का आले होते ना तेव्हाच मला तो वाटलं होतं बाई का या माणसाचं मी तुमच्याबद्दल ऐकलं तुमची बायको निघून गेली.
हम्म. हा हा हा
मग मला वाटलं होतं तेव्हाच भाऊ असं नाही का.
असं
दोघांचे दुःख सारखेच होते. मला वाटलं होतं यांच्याशी बोलावं पण मानवीनच दुःख होतं त्याच्यामुळे मी नाही आले तिकडे चक्करला. आणि बोलले बी नाही. आज
जर त्या वेळेपासून जर आपलं जमलं असतं ना कमीत कमी दोन पोरं अं, सतरा अठरा वर्ष झाले रे मग सतरा अठरा वर्षात अगं पाच पाच वर्ष जरी लोटले असेल ना सात वर्षाचा जरी पाळणा असता तरी दोन पोरं झाले असते हा
सतरा अठरा वर्ष झाले ना. मग? मग? बरं जाऊ द्या मरू द्या काही असू का नसू आपल्याला पण आपण दोघं तर सुखात आहे ना.
बस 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 मग काय
मग बाद झालं काय पाहिजे? अहो रोज उठून मला तेच टेन्शन होतं तुम्हाला सांगते मी.
नाही नाही आता शे नाही नाही फी नाही नाही ते नाही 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 काहीच नाही आता एकदम मस्त आणि भाजी बनवताना बाकी अशीच बनवी जायची हं?
काहीच नाही काहीच नाही. डोक्याचं टेन्शनच मिटलं बाई माझ्या. हा.
आणि भाकर थोडी नरम राहून द्यायची आता का बत्तीसशे थोडी डिले झाली
दिल्ली झाली. चालायचंच.
आणि एक सांगणं असं आहे का बाहेर जरी गेलं ना तर खूप दुरावा वाटतो बरं का कारण तुझ्यापासून जर थोडं बाजूला सरकलो मी चुकल्यासारखं वाटतंय मला हा हा
हम्म. हम्म. आहे ना मला बी तसंच वाटत मला असं वाटतं तुम्ही गावात जरी गेले ना तर कवा येतील लवकर.
हम्म. अगं मग बाजार हाट आणायला तर जावाच लागतो अं, तू पाण्याला जरी गेली ना आता पाणी का कुठं लांब जायचंय का मग नळावरच जाते ना पण सकाळीच लवकर नळ आल्यावर तू बाहेर गेली जागा रिकामी वाटते आथुरणातली हा असं वाटतं
मग? मग? मग तुम्ही विचार करा मी सतरा अठरा वर्ष कसे काय काढले असतील? आणि तुम्ही कसे काय काढले असतील?
अरे बाबा आता काय सांगू ती परिस्थिती आणि ते हाल हं.
का हो? माई बहीण तुम्ही बहीण तुम्हाला लई जीव लावायची का हो?
आता ते दुःखाच्या दुखावरच्या खपल्या काढूच नको पण जाऊ दे होतंय ते बऱ्या करतात तिच्यापेक्षा आता तू ये ना जन्मभर पुरवा
मग आता मी काय तुम्हाला सोडून जाणार आहे का?
मरू नको फक्त मग आधी हा?
नाही नाही. उलट तुमच्या अगोदर मी मेले तर चांगलं आहे ना बाई. सवाशीन म्हणून जाईन ना.
हा तुझ्या आईची सवाशीन ना हा दीडपट याच काय मागचे दिवस पुढं नको यायला
मग? अहो कसे काय येतील मागचे दिवस पुढं?
अगं येडे हम्म, तू जर अगोदर जर गेली ना हां म्हणजे म- मला कसं होईल
का रे सगळे इकडे तिकडे पाहतो तुला इकडून तिकडे तिकडून इकडे तू इकडे करते काय
हे बाया
हा?
हा तू करते काय इकडं
तुम्ही कसे काय आले आणि कुठून आले?
कस काय आलं म्हणजे
तुम्ही कसे काय आले आणि कुठून आले तुम्ही मला हे सांगा.
कुठून आलं म्हणजे मी आपल्या इकडे गेलतो आपल्या घरी गेलतो
मा पाहिलं नवरा.
हा
आपल्या घरी गेलो तर ते तिकडं गारा कुलूप लागलं होतं मग तिकडे विचारलं म्हणा आमक्या आमक्या ग- गावाला तिला गेली म्हणे ती म्हणून गावची गावची आलो इकडं
हा आले एका मी नवरा केला ना दुसरा.
हां
कसं काय नवरा केला तुला
मग?
हा
मी नवरा नाही का तुला मग आणि मग
आहे ना मी कुठं नाही म्हणते. आहे मला तुम्ही नवराचे मी काय नाही म्हणत नाही पण अठरा वर्ष कुठे गेले होते?
हा.
अठरा वर्ष तुम्ही केला का मा तपास?
कोणता पण मी जिवंत आहेच आहे ना
तुम्ही? अहो तुम्ही जिवंत असा नका जायना नसा नका जायना पण सरकारी नियमानुसार सरकारने सुद्धा नियम काढलाय का अकरा वर्ष जर माणूस घरातून गायब झाला तर तो माणूस मृत घोषित करत्या. मी अठरा वर्षाची तप केलं पूर्ण.
पण तो तो हा विचार केला का नवरा कुठं खात असन का काय करत असन का नवरा कुठं राहत असन
मी एकटी बाई माणूस कुठे हिंडायचं?
हा?
पार मुल म- किती मुलक हिंडले मी तुम्हाला शोधित शोधित. पार वर्तमान प- पत्रात दिलं.
मी जात नव्हतो जात नव्हतो तर तू मला घरी थांबून देत नव्हती त्या टायमाला
कुठं जात नव्हते.
काम हो
म्हणजे याला घराच्या बाहेर तो काढेल हे?
आता कामावर घरी बसून राहायचे तर कामावर जाय
तसं नाही.
हां
म्हणले.
पाहुणे मी ना एका गाडीवर किन्नर होतो किन्नर होतो ती गाडी जायची प- दु- दु- दुसऱ्या देशामध्ये पण मी एक दिवस आहे ना थोडं खर्चाला अडचण होते म्हणून चू चोरून माल वापला चोरून माल वापला तो डायरेक्ट त्यांना आला होता ना त्यानं मला तिकडे सोडून दिलं बरं तुझी त्यांना मला ते कळत नव्हती भाषा कोंकणी भाषा तर मी ना मला इकडे यायला उमजत नव्हतं तर मग मग कुठं हॉटेलवर काम कर कुठं इकडं कर कुठं तिकडं कर मी पाय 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 बेंगलोरहून इथं आलोय
हां हम्म. असं हम्म. हां कोंगाडी असं बो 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 आ, तिकडंच क- करायची ना एखादी बायकून तिकडेच राहत काय इकडे जे.
कर्नाटकमधून अरे भाऊ खायची पंचायत बायको कोण देईन मला आता मला बायको आहेच आहे ना नाही असं काय शक्य का आज शक्य होईन का हं, शेवट लग्नाची बायको आहे माझी आमच्या फोटो आहे लग्नाचे आहे अल्बम मध्ये
पण आता ती मी केली काय कुठे बन
अठरा वर्ष तुम्हाला घराचं ध्यान नाही आलं. अठरा वर्ष मी तुमची वाट पाहत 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 पार डोळ्यात काजळ घालून घालून बसले.
अगं गजरे ऐकून घेते का मला तिकडं सुमी अं, कांदे गाडू गेलो का तिने मला ड्रायव्हरने दिले तिकडे सोडून
तुम्ही अठरा वर्ष आले नाही. अहो त्यांनी तिकडं सोडून दिलं इथपर्यंत ठीक आहे.
मला इकडे यायला जर रूम ना
पण तुम्हाला काय घरचा ॲड्रेस नाही माहिती का नंबर नाही माहिती का काहीच नाही?
अगं त्यांची भाषाच ओळखू येत नव्हती ती कांगडी मँगडी भाषा तर कुणी काय येणार आहे माहिती दिशा होऊन गेली
हं?
मग आता कसं काय आलं आता कसं काय आलं?
हं? असंच एक आहे ना आपल्या त्या महाराष्ट्रातली गाडी होती त्यांना हकीकत सांगितलं झाली त्यांनी मला आणलं नाशिकला आणून सोडलं अ, तुटून पाय पाहिलो खिशामध्ये रुपया नव्हता शिंद्या पायचा पैसे खाटवलं दोन तीन दिवस काम केलं तिथे नाश्ता पाणी केला आणि मग घर गवशी झालो काय चुक आहे
हां. हां हम्म.
बरं मग आता काय करायचं?
माहिती आता काय ना आपल्या आपल्या घरी जायचं परपंच करायचं आपला आपलं नाही आता नाही मी जाणार इकडून पुढं कुठंच कामाला जाणार नाही आता तू आणि मी याच्यात आहे ना काही फरकच नाही
आता कशी काय येईन मी तुमच्या संग? पण मी आता तुम पण आता तुमच्या संग मी कशी काय येईन?
मग माझ्या लग्नाची बायको म्हणा कसं काय
नाही मी आता नवरा केला.
हो अकरा वर्षाच्या पु- पुढे ना हे हे नातं तुटल्या जातंय अकरा वर्ष
अठरा वर्ष तुम्ही विचार केला का? गजरी खात असल का पियत असल का माई गजरी मला कुठं पाहत असल?
तुला जेव्हा मावाला फोन आला तर माझी डेड बॉडी घरी आली असती किंवा फोटो आला तर पेपरला बातमी मग तो नवरा केला चाल पण मी जिवंत आहे ना अजून
अं? नाही सगळं बरोबर आहे ना तुमचं. मी तुमच्या शब्दाला आड नाहीये पण मी अठरा वर्ष तपच झालं माझ्यावाले. एक मी अठरा वर्ष जो उगावला तो तसाच मावळतीला जायचा जो उगावला तो तसाच मावळतीला जायचा.
अठरा वर्षानंतर मग अं,
बरं अठरा वर्षामध्ये लोकांचे कबाड कष्ट करून पोट भरलं म्हणून तुमची जेवढी इस्टेट आहे ती इस्टेट तशीच सांभाळून ठेवली. मला माझा जोडीदार भेटला म्हातारपणाचा मी आधार करून घेतला. त्यांच्या म्हातारपणाचा मी आधार झाले. तुमच्या घराला लॉक लावून आले. तुमची फक्त चावी द्यायची बाकी. तुम्ही घरी चला तुम्हाला चहा पाणी करते. चावी घ्या. आणि तुमचा रस्ता तुम्ही
आणि
असं येड्यावर नको करू माईक
चालून घ्या. असं कसं अठरा वर्ष तुम्ही एवढं निकरट मन केलं? मी किती छाती उद मी किती छाती उदगट ठुला असल?
अगं निखरट नाही केलं माझा माझा लय जीव घोटाळायचा पण मला येता येत नव्हतं ना.
सगळं मला तुमचं मान्य आहे. पण मी केवढ्या छाती दगड ठेवून आणि हा गरोबा केला असल?
मग आणि तो बी आत्ता अठरा वर्षानंतर
आणि मला आणि आणि अठरा वर्षानंतर मी हा गरोबा केला. दोन वर्षापासून या माणसाने मला बाहेरचं ऊन नाही दाखवलं.
काय पोर सोर झालं का नाही
मी काय म्हणतो
मला मला माणूस इतका चांगला भेटला मला माणसाने सांगितलं आपल्याला पोरा स्वराची सुद्धा गरज नाही.
झालं असं तर वाटतो पेढे बाबा मग आता काय करतो मी
काय गरज आहे एवढी इस्टेट आहे तेवढी तिच्या नावावर करून टाकली
बरं मी मग काय म्हणतो, झालं ते झालं आता जाऊ ना मर्दा आपण इथे का नावर बायको एकत्र राहू
हा.
कसं काय राहता येईल?
भाऊ अं, ती जमीन तुझ्याच नावावर आहे सगळी हा माझी जमीन आखी मी आईच्या नावावर केली
कसं काय राहता येईल? त्या जमिनीशी काही घेणं नाही पडलं मला. मी त्यांची वाली बायको होती चार लोकांमध्ये हात धरून येईल होते.
काहीच नाही
त्यांच्या एका जमिनीला का बांधाला कोचा लागून नाही देईल मी.
असं
हा मी ते इकली इकली टिकली असती आणि ती तुमच्या जमिनीचं वाटोळ केलं असतं आणि यांच्या घरात घुसले असते तर भात आलं की. मी तुमची इस्टेट सुद्धा तशीच लावून धरली.
हो. काहीच करेल नाही
पण मा मत होतं हात आले असती एखादा पोर सोर झाला तर प्रत्येक नांदायला चालायचं
नाही. नाही मी नाही येऊ शकत.
भाऊ आता एक काम करायचं मी जसं केलंय ना तसं
आता कसे काय येऊ? मी माया जेवढ्या तुमच्या बरोबरच्या आठवणी होत्या तेवढ्या तिथं सोडून आले.
हा
आता कसं काय होईल?
आप कारण तिकडची काही अपेक्षाच अं, शिल्लक राहिली नाही
आणि मला यांनी काही सुखात कमी नाही केलं.
हा म्हातारा माणूस आज ना उद्या जाणार आहे तुला परत अडचण येईल.
अहो मी तर म्हणते उलट त्यांना माझं आयुष्य लागू द्या. त्यांच्या नका तुम्ही मुळी मुळ या येऊ. पण त्या माणसाने जर मला तुमची कधी आठवण येऊन नाही दिली सुखात साथ दिली दुःखात साथ दिली बाहेरचं ऊन लागून नाही दिलं कधी तुमची आठवण येऊन नाही दिली.
हा
अगं गजरे
हं? त्या माणसाला मी कशी काय सोडीन?
मी वर्षभर पाय पाय चालणार माणूस आहे
आता तुम्ही चालले पाय पाय तुमच्या गुन्हाना चालले.
ते आम्ही नाही सांगितलं पण तुमच्या नशिबानं चालले भाऊ हा तुमचं नशीब आणि तुम्ही आता आमचं नशीब आताशी उदो न- रंगात आलंय येऊ दे
मग तुझ्या मावशीला विचार ना असली मला का नवरी दे पाहून
तुम्ही माया मावशी ना तर ते विचारपूस करून आणि यांनी तुम्ही जे मावशीचं कर्ज घेल होतं आणि त्या कर्जापायी तुम्ही तोंड काळं केलं होतं का अठरा वर्षे ते यांनी व्याजासहित पुरं केलं.
हा हो
यांच्या मामाने
यांनी ते पुरं केलं स्वतः बी.
मी स्वतः आहे बी. हा तेव्हा
त्याच्यामुळे तुम्ही तुमचा रस्ता चालून घ्या मला माफ करा तुम्ही.
आम आपल्याला माफ करा आणि डळा इथून जा
जाऊ चांगला विचार कर थोडा
मी चांगला विचार करून त्या घरोबा केला. अठरा वर्ष गजरीचं काय चाललं कधी तपास नाही केला.
हा.
माग फिरून पाहिलं नाही.
आता पाहतो ना मागे फिरून.
आता काला पाहता मग?
आता काय नको आता माग फिरून पाहशील ना तर आमचा जोडा पाय जाय टाटा कर ग
काय टाटा करत्या?
मग
आयुष्याचं मायावाले नुकसान झाले मग?
कशी परसोर नाही असं
पोरस्वराचं नाही काय हो?
मग
जाऊन नाही गेला होता तर त्यांनी परत देवाने परत मायावाल्या आयुष्यामध्ये त्याचं तोंड दाखवायचं नव्हतं बुवा असं. म्हणजे मला जगदुन्याने नाव ठेवलं नसतं. आता एवढं वर्ष मी आयुष्य काढून बी जगदुन्या मला नावच ठेवीन ना.
नाव ठेवणाऱ्यांना काही पैसे नाही लागती हा आणि निंदकाचे घर शेजारी पाहिजेच नाव ठेवणारे पाहिजेच गलीमध्ये जर डुकरं जर नसले तर गली साफ राहत नाही म्हणून हे डुकरं आपल्या परपंचाची गली ते जेव्हा निंदक निंदा करतील ना आपली गल्ली आपले मन सुधरत आहे चुकलेल्या वाटा माणूस दुरुस्त करतोय
चला बाई मला तुला टेन्शन आला.
टेन्शन फिन्शन चाल जेवण करून घेऊ आपण टेन्शन आणि पेन्शन चहा बनव आधी चहा पिऊ हा, चाल घरात चाल
वाईट वाटू राहिलं हो.
हा हा वाटून राहिले
आयुष्याचा जोडीदार होता बाई माझ्यावाला.
आणि मी
तुम्ही बी जोडीदारच आहे ना.
आणि मग चाल पुढं चाल.